हे फणसाड वन्यजीव अभयारण्य आहे. वन्यजीव संरक्षण विभाग ठाणेच्या अंतर्गत येतं. हे साधारण सरपटणारे प्राणी, पक्षी, खेंगर याच्यासाठी फेमस आहे. इथे तुमची राहायची उत्तम सोय केलेली आहे. टेंट आहेत. हे समोर जे पाहतोय आपण ते व्हाईट हाऊस आहे. याच्यामध्ये 8 बेड आहेत. AC आहे, अटॅच टॉयलेट बाथरूम आहे त्याला. आणि हे टेंट अशा पद्धतीचे आहेत. हे आपण समोर जे 2 टेंट दिसत आहेत त्याच्यामध्ये 6 बेड आहेत. आणि हे छोट्या साईजचे टेंट आहेत, याच्यामध्ये 4 बेड आहेत. ह्या छोट्या साईजच्या टेंटला पर टेंट 800 रुपये पर डे असं रेंट आहे. आणि हे 6 बेडचं जे आहे त्याला पर डे 1200 रुपये असं रेंट आहे. आणि हे जे व्हाईट हाऊस पाहतोय आपण, इथे साधारण 8 बेड आहेत आणि आतमध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि ते AC पण आहे. हे 2000 रुपीज म्हणजे 2000 रुपये पर डे असं याचं चार्ज आहे. साधारणतः इथे आपण 2 दिवस राहून पूर्ण जंगल सफारीचा आनंद घेऊ शकतो. याचा एरिया तुम्ही साधारण 53 चौरस किलोमीटर इतका एरिया आहे. म्हणजे असं 8 किलोमीटर बाय 8 किलोमीटरच्या रेडियसमध्ये ते आहे. यांनी इथं हे प्राण्यांचे स्टॅच्यू ठेवलेत, पक्षी प्राणी. तर हे खूप डेन्स फॉरेस्ट आहे, एकदम घनदाट जंगल आहे आतमध्ये. तुम्ही जर पायी फिरणार असाल तर तुम्हाला पक्षी बऱ्याच प्रमाणात दिसतात. सरपटणारे प्राणी, खवल्या मांजर असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे साप असतील, हे तर तुम्हाला नक्कीच दिसतात.
आणि हे याच्याजवळच एक सुपेगाव म्हणून गाव आहे. त्या गावातल्या दोन महिला बचत गट इथल्या जेवणाची आणि तुमची राहण्याची ही सगळी सुविधा ते करतात आणि उत्तम प्रकारचं जेवण पण असतं घरगुती पद्धतीने. तुम्हाला इथे फोन करून आधी यायला लागतं, बुकिंग आधीच करून ठेवायला लागतं, कारण इथे कंटिन्युअस वर्षभर बुकिंग बऱ्यापैकी फुल असतं. साधारण तुम्ही जर येणार असाल, ऑड डेला आलं तर तुम्हाला शांततेने सगळं बघता येतं. हे इथं त्यांनी कॅन्टीनसारखं केलेलं आहे आणि हे महिला बचत गटामार्फत ते हे चालवतात. हे मी तुम्हाला रेट्स दाखवतो रूमचे आणि याचे. व्हाईट हाऊस आहे, मोठा तंबू, छोटा तंबू आणि बिना बेड असलेला तंबू. हा मेन रोड आहे. इथनं साधारणतः मुरुड 16 किलोमीटरवर आहे. म्हणजे मुरुड जंजिरा जो किल्ला आहे इथनं तो 22 किलोमीटरवर आहे. काशीद बीचही साधारण तेवढंच 15-1 किलोमीटर इथनं आहे. आणि हे इथे पार्किंगची व्यवस्था आहे. संध्याकाळचं बंद व्हायचं टायमिंग त्यांचं 6 आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्ही जंगलात जाऊ शकत नाहीत. आणि सकाळी ओपनिंगचं टायमिंग सकाळी 6 वाजता ओपन होतं.
खूप घनदाट जंगल आहे हे. बऱ्याच जणांना हे माहिती नाही आहे. हे काशीद बीच, अलिबाग, मुरुड यांच्यापासनं 15-16 किलोमीटर, 20 किलोमीटरच्या परिसरात हे आहे. तुम्ही 2 दिवस इथे राहू शकता. काशीद बीच, मुरुड आणि इथलं आतमध्ये इथे बैलगाडीची पण सुविधा आहे तुम्हाला जंगलामध्ये जाण्यासाठी. आणि तुम्ही पूर्ण दिवस इथे राहणार असाल तर तुम्ही जितकं आतमध्ये फिराल तेवढं तुम्हाला प्राणी पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे बघायला मिळतील.